नमस्कार, sakhi Collection Marathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे बघा, ही साडी आहे. ह्या साडीपासून तीन ते चार वर्षाच्या मुलीचा आपल्याला फ्रॉक शिवायचा आहे. हे ऐंशी सेंटीमीटरचं मी अस्तर घेतलेलं आहे. आता आपण काय करूयात, मापे टाकूयात. आता एक साईडनं आता आपण पहिले अस्तरला फोल्ड करून घेऊयात. आता उभ्या दिशेनं आपण फोल्ड करूयात आणि ते उरलेलं कापड आहे तिकडे त्या साईडला आपल्याला खालचा स्कर्ट असतो त्या स्कर्टला चुन्नट टाकण्यासाठी उपयोगाला येतं. आता हे बघा, मी हे फोल्ड केलं. तर इथं आपण पहिले काय करूयात, वरचा साईड जो असतो फ्रॉकचा तो आपण भाग कट करून घेऊयात. आता इथं मला उंची घ्यायची आहे बावीस इंच आणि छाती घ्यायची आहे चोवीस इंच. तर मग बावीस इंचामधून आता आपण पहिले वरचा जो ब्लाऊजचा भाग असतो तो दहा इंचाचा घेऊयात. तर दहा इंचाचा घेण्यासाठी मी एक इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी म्हणजे अकरा इंचावर मार्जिन केली आणि छाती चोवीस इंचाची घ्यायची. आता इथे चो शोल्डर घेतलं आहे, लहान मुलगी असल्यामुळे मी साडेचार इंचाचं घेतलं आहे आणि आर्महोल पण साडेचार इंचाचं घेतलं आणि एक उभी लाईन आता ड्रॉ केली. आता इथं आपण छातीचं माप टाकूयात. आता चोवीस इंचाचा चौथा भाग सहा इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी. आता असं मी आठ इंचावर मार्जिन करून एक लाईन ड्रॉ करून घेते. आता दोन्ही साईडला मला तेवढंच कंबर पण तेवढीच घ्यायची आणि चेस्ट पण तेवढीच घ्यायची आहे. हे बघा, आता हे आपला वरचा ब्लाऊजचा भाग तयार झालेला आहे फ्रॉकचा. आता सव्वा इंचावर मी आर्महोलची गोलाई घेतली. आता हे पूर्ण भाग कटिंग करून घेते. बघा, आता जेवढं कापड फोल्ड केलं तर तेवढं मी कट करून घेतलं आहे. त्यानंतर आता इथं आर्महोलची गोलाई कट करून दोन्ही भाग वेगवेगळे करून आपण आता गळा कट करून घेऊयात. आता दोन्ही भाग वेगवेगळे करून पहिले आता आता आपण एक साईडचा गळा कट करून घेऊयात. आता इथं दोन इंचावर मार्जिन केलेली आहे मी. त्यानंतर चार ते साडेचार इंचावर मी समोरचा गळा घेतलेला आहे. गोलाई देऊन आता हे कटिंग करून घेते. हा झाला समोरचा भाग. आता मागचा भाग आता आपल्याला कमी घ्यायचा आहे. परत दोन इंचावर गळा रुंदी घ्यायची आणि अडीच इंचावर मार्जिन करून मी मागचा गळा कट करून घेतलेला आहे, कारण मागच्या भागाला आपल्याला चेन अटॅच करायची आहे.
आता हे पूर्ण आपल्याला आता कट झालेला आहे वरचा भाग. आता हे खालचा भाग जो स्कर्टचा भाग आहे तो आपल्याला कटिंग करण्यासाठी पहिले अस्तर आपण फोल्ड करून हे अस्तर आता बघा सात ते आठ उंची याची होत आहे, त्याचे दोन भाग करून घेते मी. आता हे दोन भाग केल्यानंतर आता आपल्याला एवढा आपल्याला घेर घ्यायचा आहे. आता जो साडीचा कपडा आहे त्यावरती मी आता बरोबर याची उंची टाकून घेते. आता दहा इंच तर आपलं निघालं आहे, बावीस इंचामधून दहा इंच निघालं तर राहिलं किती बारा इंच. तर आता हे बारा इंचाचा आपण खालचा स्कर्ट करूयात. आता हे साडीचा खालचा काठ आहे त्यावरती मी उंची घेऊन खालचा स्कर्ट आता आपण कट करून घेऊयात. त्याबरोबर हे चार फोल्डमध्ये कापड करून घेतलेलं आहे आणि याची उंची बारा इंच घ्यायची, तर मी एक इंच शिलाई मार्जिनसाठी सोडते आणि बरोबर बारा तेरा इंचावर मार्जिन करून एक रेषा आखून घेते. आता ही रेषा आखल्यानंतर आता हिचा आता आपण घेर किती आहे ते बघूयात. बघा पंधरा इंच म्हणजे साठ इंचाचा आपल्याला घेर होतोय, तर पूर्ण आता तेवढा आपण कट करून भाग काढून घेऊयात. आता हे झाला स्कर्टचा भाग. आता उरलेल्या कापडामध्ये मी वरचा भाग पण लगेच अस्तरावरती ठेवून कट करून घेते. हे आपल्याला खालच्या साईडला अस्तर जॉईंट करायचं आहे. हे भाग आता वेगवेगळे मी कट करून घेते. बघा आता एकमेकावरती ठेवून साडीचा जो उरलेला वरचा भाग होता त्यावरती मी वरचा भाग कट केलेला आहे. खालचे काठ खालच्या स्कर्टमध्ये घेतले मी आणि वरचा जो भाग आहे तिथे परत वरचा भाग कट करून घेतला. आता याच्या आपण स्लीव्ज कट करून घेऊयात. आता मला इथं पफ स्लीव्ज कट करून घ्यायचे आहे, त्यामुळे मी आता हे असा मोठा भाग कट करून घेते आणि नंतर आपण जेव्हा स्लीव्ज जोडतो त्यावेळेस मोजून व्यवस्थित घेऊयात स्लीव्ज. आणि हे खालची काठ लावण्यासाठी. आता राहिले आपल्याला फ्रॉकला पाठीमागे लावण्यासाठी बंद बांधण्यासाठी, तेही आपण लगेच कट करून घेऊयात. बघा तीन ते चार इंचाच्या अंतरावरती मी उंची घेऊन लांबी घेऊन कट करून घेतलेला आहे. त्याची लांबी झालेली आहे बघा पंधरा इंचाची आणि रुंदी झालेली आहे चार इंचापर्यंत. आता हे असा भाग आपल्याला बंद बांधण्यासाठी कटिंग करून घ्यायचा आहे. झालेला आहे आता हे. आता आपली ही पूर्ण फ्रॉक कट करून झालेली आहे. आपण आता शिवण्यासाठी घेऊयात. हे बघा आता आपण काय करूयात, पहिले खालचा स्कर्ट तयार करून घेऊयात. तर स्कर्ट तयार करण्यासाठी काय करायचं, अस्तर जे आहे ते कटिंग करून घेतलेलं होतं आपण, ते भाग आपल्याला एक साईड पहिले जोडून घ्यायचा. आता हे दोन्ही जोडल्यानंतर आपण आता अस्तर आणि जो स्कर्टचा भाग आपण कट केलेला आहे तो एकत्र ठेवून याला आता आपण प्लेट टाकून घेऊयात. आता इथे एक सारख्या प्लेट घ्यायच्या आहेत, पूर्ण प्लेट एकसारख्या आल्या पाहिजे. खूप छान आणि घेरदार हा फ्रॉक आपला तयार होणार आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा. आणि सोपा आहे, एवढा काही अवघडही नाही आहे. आता हे प्लेट्स एकसारख्या देऊन घेतलेल्या आहेत मी. आता दुसरा भागही मी तशाच प्रकारे जोडून घेते. बघा, जेवढी आपली खालची जो आपला कमरेचा भाग आहे तेवढा मी हे प्लेट टाकून घेतलेले आहेत. आता दुसरा भागही मी तसाच तयार करून घेतला. आता हे आपला खालचा फ्रॉकचा भाग तयार झालेला आहे. आता राहिला वरचा भाग, तो आता आपण कसा जोडायचा ते स्टेप बाय स्टेप पाहूयात. आता हे अस्तर आणि कापड एकत्र जोडून घेऊयात. पूर्ण कापड एकत्र जोडून घ्यायचं आणि एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा. तर हा भाग झालेला आहे समोरचा. आता राहिला मागचा भाग, तर मागचा भागही तसाच अस्तराला जोडून घेतला मी. आणि आता इथं आपण चेन लावून घेऊयात. हे बघा, छोट्या साईजची चेन आहे, ती चेन आता आपण चेन उलट ठेवलेली आहे आणि जो मागचा भाग आहे तो सरळ ठेवून त्यावरती ही चेन मी जोडून घेत आहे. बघा, आता परत एकदा आपण फोल्ड करून छान अशी फिनिशिंग देऊन घेऊयात. यावरती एक प्रेस टिप टाकून इथे मी कोणतंही अस्तर वगैरे लावत नाही आहे चेनला, हवं तर तुम्ही ते लावून अटॅच करून घेऊ शकता. तर दुसरा भाग आपण उलट दिशेला ठेवून परत ही चेन जोडून घेऊयात. यावरती परत एक प्रेस टिप टाकून ही चेन सरळ करून घ्यायची. एकदम छान अशी फिनिशिंग येते. आता दोन्ही चेन जोडून झालेले आहेत आपले दोन्ही साईड. बघा, खूप सुंदर फिनिशिंग आलेली आहे. आता राहिला अस्तर जो आता आपण काय करूया, शोल्डर जोडून घेऊयात. तर दोन्ही शोल्डर जोडून त्याला डबल शिलाई मारून घ्यायची.
आणि आता आपण गळ्याचा भाग जोडून घेऊयात. पहिले चेनच्या भागापासून सुरुवात करायची. आता ही दीड इंचाची मी पट्टी कट करून घेतलेली आहे. आता ही सरळच पट्टी आहे, हवं तर तुम्ही तिरकस पट्टी कट करूनही जोडू शकता. इथे थोडं थोडं कापड फोल्ड करून गळ्याच्या गोलाईच्या जाग्यावर आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आता हे खालच्या साईडला फोल्ड करून शिलाई मारून घेऊयात. आता हे पूर्ण फोल्ड करून बघा गळा व्यवस्थित जोडून झालेला आहे. आता आपण बाही जोडायला घेऊयात. ते वरचा भाग तयार झाला आपला. पहिले काय करूयात आपण, जो स्कर्टचा भाग आहे तो पहिले जोडून घेऊयात आणि त्यानंतर बाही जोडूयात. आता स्कर्टचा भाग एकमेकावर ठेवून पाहून घ्यायचं कमी जास्त झालाय का ते. जर कमी जास्त झाला तर एखादी प्लेट उचलून ती व्यवस्थित करून घ्यायची. आता ही दोन्ही भाग आपण एकमेकावर ठेवून जोडून घेऊयात आणि याला दोन दोन शिलाई लावून घ्यायच्या. आता समोरचा भाग असाच जोडूयात आपण. हाही भाग बघून घ्यायचा की एकमेकाला बरोबर बसतो का ते. जर नाही बसला तर एखादी प्लेट उसवायची आणि ती परत फोल्ड करून जोडून घ्यायची. बघा आता आपला पूर्ण फ्रॉक तयार झालेला आहे. आता राहिला आहे फक्त बाही जोडायची आणि कमरेला बांधण्याची बेल्ट तयार करायची. तर ही पफची बाही तयार करून घेत आहे मी. छोट्या छोट्या प्लेट टाकून ही बाही तयार करून घ्यायची. परत खालच्या साईडला परत प्लेट टाकायच्या.
चला तर मग चॅनलला नवीन असाल, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही बाही तयार झाल्यानंतर खालच्या साईडला आता आपण ही ब्ल्यू कलरची जे काठ आहेत साडीचे त्याची पट्टी आपण जॉईंट करून घेऊयात. आता ही वरच्या साईडला फोल्ड करून आपण दुमडून घेऊयात. बघा, अशा प्रकारे दोन्ही स्लीव्ज मी तयार करून घेतलेले आहेत. आता ह्या आपण फ्रॉकला जोडून घेऊयात. बरोबर मध्ये काढून घ्यायचा आणि आपण ही बाही लावून घ्यायची. आता लावून घ्यायची आहे. अशाच प्रकारे दोन्ही बाह्या आता आपण जोडून घेऊयात. बघा, खूप छान दिसते ही पफची बाही फ्रॉकला छोट्या मुलीच्या. आता राहिले फक्त आपले पाठीमागं बांधाय बांधण्यासाठी हे बंद तयार करायचे. तर हे बरोबर फोल्ड करून सरळ शिलाई मारून आपण हे बंद तयार करून घेऊयात. ते इथे तिरकस कट केलेलं आहे तेही जोडून घ्यायचं आणि आता हा भाग आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. बरोबर त्याचा जो कोपरा आहे तो काढून घ्यायचा. ते दुसराही बंद तयार तशाच प्रकारे तयार करून घेतलेला आहे मी. आता ही फ्रॉक आपण उलट दिशेला ठेवूयात. तर याची फिटिंग व्यवस्थित आखून घ्यायची. साडेचार इंचाची मला दंडघेर घ्यायचा आहे, यापेक्षा कमी घेतला तरी चालतो. चार ते साडेचार इंचापर्यंत दंडघेर घेतलेला आहे मी. आणि बारा इंचाची चेस्ट घ्यायची आहे मला. आता हे बंद आपल्याला इथं जॉईन जॉईंट करायचे आहेत. कमरेचा दोन्ही जॉईंट आहे त्याच्यावरच्या साईडला आपल्याला हे बंद जॉईंट करायचा आहे. बघा, जो आपण खालचा आणि स्कर्टचा आणि वरचा ब्लाऊजचा जो भाग आहे जॉईंट दिलेला आहे त्याच्यावरच्या दिशेला आपण हे बंद जॉईंट करून घेणार आहोत. दोन्ही भागाच्या शिलाया वरच्या साईडला आल्या पाहिजे, त्यामुळे फिनिशिंग छान येते. अस्तर आणि जे कापड आहे ते एकमेकावरती व्यवस्थित ठेवून शिलाई मारून घ्यायच्या.
एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं. आता तशीच दुसऱ्या साईडलाही आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. परत इथं दुसरा बंद आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. बरोबर दोन्हीचा मध्य काढून त्याच्यावरच्या साईडला आपल्याला हे बंद जोडून घ्यायचा. याही शिलाया वरच्या साईडला गेल्या पाहिजे. दोन्ही साईडचे अस्तर आणि कापड एकमेकाखाली व्यवस्थित जोडले गेले पाहिजे. अशा प्रकारे आपली आता ही फ्रॉक तयार झालेली आहे. मी सरळ करून घेते. हे पाठीमागचा भाग, हे पाठीमागचे दोन बंद आणि हा समोरचा भाग बघा, दिसायलाही सुंदर आणि साडीचा उपयोग अशा प्रकारे केलेला आहे. खालच्या काठांमुळे अजून छान दिसते आपली ही फ्रॉक. धन्यवाद. परत भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.